नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मी चाललोय बघा आज आणि माझ्या आजोबाचा आता जस्ट कॉल आलता. मी वालूडमध्ये आलोय, मला न्याय. आता त्यांचा कॉल मी रिसीव्ह केला. आता म्हणलं मी लगेच येतो म्हणलं तुम्हाला न्यायला. तर दाखवतो कोणता आजोबा आलेत माझं. तर तुम्ही ब्लॉग एंडपर्यंत बघा आणि ब्लॉग कुठे स्किप करू नका, ब्लॉग तुम्ही एंडपर्यंत बघा. तुम्हाला दाखवतो मी कुठल्या स्टँडवर थांबत माझा आजोबा आणि त्यांना कुठनं पिकअप पिकअप करायचंय. मी मी चाललोय बघा, हो का, इथं ही गाडी घेऊन चाललोय. आणि हो का मित्रांनो, दाखवतो. इथं पप्पा नट नट नटत येतं, म्हणजे माझ्या पप्पाचं मामा आले तर ते वालूडमध्ये आले तर मग त्यांना आणायला जायचंय. तर म्हणलं ब्लॉग तरी घेतो म्हणलं, तर तुम्हाला दाखवतो कोण कोणता आजोबा आहे. तर तर तुम्हाला दाखवतो आमच्या पप्पाचं मामा. तर ब्लॉग एंडपर्यंत बघा, तर तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. त्यांचा आता जस्ट कॉल आलता, कुठे का आलाय ये न्यायला, आज स्टँडवर आले तर मग त्यांना तिथनं ने आणायला जातो. चला तर तुम्ही ब्लॉग एंडपर्यंत बघा.
सापडलं मग.
सापडलं का?
कोणत्या मुलाचा त्याच्या डोक्यावर हात फिरवला आणि आपल्या मांडीवर बसवलं.
आता कॉल केलता, आता त्यांचा फोन चालू आहे. त्यांना आता आता जस्ट कॉल केलाय, कुठशी का आला तर ते म्हणले मी आलोय वालूड जवळजवळ. ॲक्च्युली आता त्यांना फोन केलता, आता ते स्टँडवर आलाय. भावाला बी पाठवलं स्टँडवर, बघ तिथं आहेत का. आता आम्हाला बी जायचं स्टँडवर, तिथं दिसलं की तिथनं बी आणायचं त्यांना. मग चला दाखवतो.
तुला म्हणायचं
मित्रांनो फायनली आता पोहोचलो बघा आमच्या आजोबापाशी. ए आजोबा आमचं चलत आलत हो का, इथं आमचं आजोबा आलं तर. मग कसा झाला प्रवास तुमचा?
चांगला झाला प्रवास, चला. हा,
चला आता जर एक आता जर घरी नाही त्यांना तुमचा. हे माझा दुसरा आजोबा इथं, हे दोन आमचा आजोबा इथं, हे मोठा आजोबा, हे हा हे बारका आजोबा, हे हे आमचा आजोबा.
हम्म. मोठा आजोबा
तुमचा काय प्रक्रिया
अरे वा, आमचा काय फरक आहे, उद्या जत्रा आहे ना जणू इथं.
हाय की
आणि मग काय तीच आणि काय दुसरं.
उद्या एकादश आहे बघा आमच्या तर सामनगावची जा जरा कार्यक्रम असतो एकादशीचा, कीर्तन असतं, सगळं असतं.
हम्म. हम्म.
मग ते आले तर मग त्यांना घरी नेतो आता.
हा, आला का गाडी घेऊन?
जेवण वगैरे ह्यांचं बघायचं.
हम्म. हा, पुढं.
पुढे हो इथं पुलापाशी पुलापास आले, आम्ही आलो तिकडून.
चला आता भावाला फोन केलाय, भावाला फोन केलाय, त्याला गाडीत गॅरेजून गाडी बोलवली. आता गाडीवर त्यांना आजोबांना नेतो. आता पप्पा ती माघारी जायच्या तर आता बघू काय होतंय ते.
दमानी या, नाही पळू नको.
तर चला तर दाखवतो. आता पूल आहे बघा, तुम्हाला गेल्या ब्लॉगमध्ये बी दाखवलं होतं असा महाग ब्रिज आहे म्हणून. आता काय सध्याला पाणी नाही काही, पण जर पाऊस पडला का मित्रांनो एवढं पाणी येतं का नाही मोठा पाऊस पडल्यावर डायरेक्टली. मित्रांनो ही पूल आहे का नाही, पूल, या पुलाच्या म्हणजे पुलावर येतं. म्हणजे गेल्या वर्षी गेलं दोन वर्ष दोन तीन वर्ष झाले की असा असा पाऊस पडला होता की अक्षरशः पाणी पुलावर यायचं, पुलावर यायचं होतं, पण ॲक्च्युली आलं नाही. ओके हो का आला. चला आता घरी जायचं आहे आपल्याला.